अवैध उत्खननाच्या तक्रारीवरून प्रांताधिकारी सह महसूल विभाग पथक गावात दाखल. रॉयल्टीपेक्षा लाखोंच्या वर ब्रास उत्खनन करून चोरी. शहादा तालुक्यातील काकर्डे खुर्डे गावातील नागरिक बाळू ठेलारी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं आज रोजी प्रांताधिकारी व तहसीलदार पोलीस बंदोबस्तासह गावात चौकशीसाठी दाखल झाले. अवैध गौण खनिज उत्खननाबाबत सखोल चौकशी करण्यासाठी प्रशासनाची पथकं सरळ उत्खननाच्या ठिकाणी पोहोचली. यावेळी काकर्डे खुर्डे, खापरखेडा तसेच परिसरातील गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने चौकशी दरम्यान उपस्थित होते. तक्रारदार यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की लाखोचा ब्रास अवैध गौण खनिज उत्खननामुळे शेतीचं नुकसान होत आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी खालावते. संबंधित व्यक्तीला गट क्रमांक 123 मध्ये रॉयल्टी काढून परवानगी दिली आहे, परंतु लाखो ब्रास गट क्रमांक 126 मधून अवैध उत्खनन सर्रासपणे सुरू असून गावातील रस्ते व नैसर्गिक साधन संपत्ती धोक्यात आली आहे. यामुळे सदर आरोपीवर कारवाई करून न्याय द्यावा. तहसीलदारांनी संबंधितांकडून माहिती घेतली तर प्रांताधिकाऱ्यांनी पंचनामा करून 8 दिवसात संपूर्ण अहवाल तयार केला जाईल असं आश्वासन दिलं. अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिलं की सर्व संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि अवैध उत्खनन रोखण्यासाठी तात्काळ पावले उचलले जातील. गावात दिवसभर या चौकशीची मोठी चर्चा रंगली असून प्रशासनाकडून पुढील पावलं काय उचलली जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलं.
बघा साहेब, इथं किती उत्खनन झालेलं आहे. साहेब चौकशीला आले होते, त्यांना इथं बोलत होतो, पण साहेब आलेले नाहीत.
हे उत्खनन कशाने करतो?
ब्लास्टिंग मशीन सुरुंग लावतो आणि त्याने फोडतो आणि जेसीबीने आणि ट्रॅक्टर वाहन आहेत 5-7
त्याच्याने
त्याने करतो.
बाहेर गाव वाटला तो रात्र दिवस चालता येत, खूप आखी रात आणि दिवस.
रात्रंदिवस चालता,
आणि लोकांना धाक पसरवण्यासाठी गर्दी गोळा करून ट्रॅक्टरवर हमेशा म्हणजे जो सापाला त्याला चेंदून टाकायचा असं धमकी दाखवतो.
गर्दी गोळा करतो, गावगुंड दारू पाजून आणतो.
हे
आणि तहसील साहेबांना वारंवार तक्रार देतो. तहसील साहेबांना ते काय माझ्या खिशात आहेत असं सांगतो.
असं काही म्हणजे. आणि चौकशी करणारे जे अधिकारी येतात त्यांना तो काय सांगतो?
त्यांना असं सांगतो का गावाचे इथं खोल्या बांधायचे आहेत असं सांगतो. तुम्ही इथं बघा, हे अतिक्रमण करून टाकलं त्यांनी, असं करलं. आम्ही साहेबांना सांगतो तुम्ही पॉटवर चाला साहेब, खदान दाखवतो तर आम्हाला काय सांगता, आम्ही रिकामी नाही एवढे फिरायला, एवढेच रिकामे नाहीत असं सांगता आम्हाला. जिथं खदानवर आम्ही रिपोर्टिंग टाकतो तिथं येत नाही, आम्हाला धमकवले जातात ते.
जे खदान आहे, जे खदान
आम्हाला एवढा धाक आहे तर कुठं न कुठं आम्हाला वाढवायचा प्रयत्न करतात ते.
खदानवर येतात सध्या.
यांना कुठंतरी कत्तल करा यांचा असं म्हणता साहेब. आणि साहेबांना हो, आमच्या जीवाला पण धोका
जीवाला धोका आहे तुमच्या.
जीवाला धोका.
आहे. आम्ही वारंवार सांगत असतो साहेबांना, पण साहेब ही टाळाटाळीचं उत्तर देता आम्हाला. तुमच्याकडं काय सबूत आहे असं सांगता. आम्ही सबूत पण देतो त्यांना, तरीसुद्धा आम्हाला असं सांगतात ते. आणि आमच्या मेंढ्या चारायला सुद्धा जागा नाही. आम्ही सांगतो साहेब हे वातावरण थांबवा, आमच्या मेंढ्यांना जागा नाही इथं चारायला. ते वरून सांगता तुमचं काय जातं, ग्रामपंचायतचा ग्रामपंचायतमध्ये जेमतेम लोक त्याचे कितले 7-8 आणि बाकीच्यांना सह्या करायला लावतो आणि तोच अंगठा टेकतो, त्याच माणसांचा अंगठा घेतो तो, अशी कामं करतो साहेब. आणि आता सुद्धा त्यांनी तिथं प्लॉट पाहिलं, साहेबांना विचारलं मी तिथं चाला, आणि तो आता काय सांगतो खाजगी ज्या जागा लोकांच्या नावावर 8 नंबर आहे तिथं अतिक्रमण दाखवतो.
इथलं चुकीचं करतो तो.
त्या काढा सांग.
महत्त्वाचा मुद्दा काय होता तुमचा?
मत आणि ते गावात घेऊन गेले उत्खनन करतोय,
गौण खनिज उत्खननाचा अवैधरित्या जो उत्खनन झालेलं आहे त्या संदर्भात चौकशी झाली पाहिजे, तोच महत्वाचा मुद्दा आहे आमचा.
झाडं झाडू काढून फेकून देतो.
20-25 वर्षापासून जो अवैधरित्या उत्खनन केलेलं आहे त्याच्या संदर्भात साहेबांना तीच चौकशी सांगतोय मी.
तुम्ही त्या संदर्भात तुम्ही आता
नाही, त्यांनी आम्हाला, आम्ही जी चौकशीसाठी बोलवलं त्यांनी गावातल्या ग्रामपंचायतवाल्यांना बोलवलं, त्यांना सांगितलं ते जाग्याचं दोघं हे करू म्हणे, आणि आम्हाला फक्त हे गौण अवैधरित्या गौण खनिज 126 गट नंबरमध्ये चालू आहे त्या संदर्भातच बोलवलेलं होतं.
हां, पंचनामा करून जो अहवाल सादर करणार आहेत तो अहवालामध्ये तुम्ही संतुष्ट नाही झाल्यास तुम्ही परत अर्ज करणार आहेत?
हो, परत अर्ज करू आम्हाला वरिष्ठ.
हो, परत आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, आम्हाला कधी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कधी नाही न्याय नाही भेटला तर आम्ही कोर्टापर्यंत जाणार आहे.
आंदोलन करू साहेब आम्ही. आम्हाला न्याय नाही भेटला आम्ही आंदोलनच करू.
सामाजिक वनीकरण होतं इथं ना, हे असे झाडं कुठले काढून कुडून असं अवैधरित्या मुरुम उपसा केलेला आहे.
तरी किती ब्रास मुरुम उपसा केलेला आहे?
हजारो लाखो ब्रास उपसा इथं, अजून बाजूला तिकडे आहे, ते पण दाखवतो तुम्हाला सर्व.
आणि त्यांनी तर रॉयल्टी भरलेली आहे, परवानगी काढलेली आहे.
त्याने जी रॉयल्टीचं सांगतोय तो 123 गट नंबर इथून 1 किलोमीटर अंतरावर आहे.
हां, तिथली रॉयल्टी आहे आणि कुठून काढतोय मुरुम?
तो मुरुम 126 मधनं काढतो.
126 म्हणून याची तक्रार तुम्ही केली?
हो. हा, याची तक्रार केलेली आहे. 2023 पासनं मी या लढ्यामध्ये आहे. पूर्ण ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार, शहादा.